जी सांगा.
ग्रामविकास अधिकारी.
सर, मी तुम्हाला एक सांगीन, मी आजच पवार साहेब जे नायगावचे आमदार होते त्याला बोललो, हे ग्रामसेवक नावाचं जे प्राणी आहे यानं महाराष्ट्र आपलं महाराष्ट्रातली जी संवैधानिक संस्था आहे ग्रामपंचायत ही उद्ध्वस्त करण्याचा कार्यक्रम राबवला आहे. त्याच्यापाशी न कोणतं रेकॉर्ड आहे, त्याला वाटलं ते रेकॉर्ड गायब करतात, वाटलं ते रेकॉर्ड नष्ट करतात आणि इथं हे स्टॅम्प ते खुलेआम मारून देतात, त्याला कोणाचं भेव नाही. आणि हे परस्पर या एजंटापाशी स्टॅम्प होतं, ग्रामसेवकाला अधिकार नाही का मुळा स्टॅम्प कोण मारला म्हणायचा, असं
टोटल याच्यावर
त्याची मूक संमती कशी मिळते?
दोनशे फॉर्मवर एकाच एकाच ग्रामविकास
दोनशे फॉर्मवर एकाची सही आहे. काय नाव या ग्रामसेवकाचं?
हळदेवाड सर्व एस जी हळदेवाड
ग्राम विकास अधिकारी, ग्रामपंचायत कार्यालय सावरगाव नसरत लोहा. तर या ग्रामसेवकाला पहिल्यांदा घरी धाडा, कायमचं घरी धाडा, त्याला पगार नाही ना नंतर पेन्शन मिळालं नाही पाहिजे.
एस जी हळदेवाड
यानं पोरखेळ समजावला सगळ्या महाराष्ट्रामध्ये.
त्याचबरोबर ते कृष्णा कंस्ट्रक्शनचं पण अ, तिथं ग- सिक्का दिसतंय.
कन अच्छा, म्हणजे ते
कन्स्ट्रक्शन कंपनी कोणती आहे?
कंस्ट्रक्शन नव्वद दिवसाचं
कंस्ट्रक्शनवाले जे म्हणतात की आमच्याकडे कामाला होते ते, मुळात सर मी सांगू का तुम्हाला, सरकारला वाटतंय की हे पांडे गेले पाहिजे लोकांमध्ये आणि लोकांना वाटलं पाहिजे की हे सरकार चांगलं आहे, पण हे सगळं चुकीचं आहे.
नव्वद दिवस
तुम्हाला करायचं तर कायद्यानं करा, कल्याणकारी सरकार स्थापन करा, कुठं कोणाला काहीतरी कळलं पाहिजे. पण ह्या लोकांना अजिबात दोन दिवसात ही लोक सस्पेंड झाली पाहिजे. नांदेड जिल्ह्याचा सहाय्यक आयुक्त आणि हा ग्रामसेवक किमान हे तरी दोन सस्पेंड झाली पाहिजे. काय करतात?
सुरुवातीला ही योजना चालू झाली त्यावेळेस
एक तर हात सर, एक आहे ठीक आहे, एक फॉर्म याच्यात सगळं एकावर एकच आहे.
अ, संबंधित गुत्तेदारा
योजना चालू झाली होती तेव्हा बघा, शासकीय योजना ह्या घोषित होतात, त्या पेपरातच छापून येतात त्या योजनेचा.
शासनाने नव्वद दिवस प्रमाणपत्र ग्रामसेवकला कमी ब- बंद केलेला आहे देण्यासाठी.
हा हा
मग हा ग्रामसेवकला अधिकार कुणी दिला नव्वद दिवसा प्रमाणपत्र देण्यासाठी?
नाही बंद केलं असं नाही, अजून बहुतेक नाही बंद केलं, ती त्यानं मनानच बंद केलं ग्रामसेवकानं, ग्रामसेवकानं मनानच बंद केलं.
शासनावर तुमची काय मागणी आहे?
आपली शासनाकडून एकच मागणी आहे, नांदेड जिल्ह्याचे जे उपायुक्त तर यायला बडतर्फ करा आणि या ग्रामसेवकाला बडतर्फ करा.
असे
आणि ही जी जी याच्यात उपायुक्त होतं ते आणि ही जी ते याच्यात जी गुंतलेली लोक होतं याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि देशात कुठंतरी कायद्याचं राज्य प्रस्थापित झालं पाहिजे.
असं फक्त बाबुळगाव येथेच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जाळं पसरलेलं आहे, याबद्दल काय सांगणार?
मान्य आहे आम्हाला आणि मी त्या अनुषंगानं पहिल्यांदाच बोललो, सगळीकडे चालू आहे ते.
बोलले.